Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत उपवनच्या तलावावरती. आज छटपूजेचा कार्यक्रम ठेवण्यासाठी आज इथं कशा प्रकारे उत्साह आपणाला बघायला मिळतो. छटपूजेच्या या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये पालकमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी ह्या छटपूजेच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. परंतु कोविड नाईन्टीनचा काळ आणि संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी असताना अशा कार्यक्रमांना प्रोत्साहित देणं किती योग्य अयोग्य आपण बघा. आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या ठिकाणी आज पाहतोय गर्दी कशा प्रकारे सदृश्य परिस्थिती आपण पाहिली जाते. सोशल डिस्टन्सिंग कुठेही कुठल्याही प्रकारे आपणाला सोशल डिस्टन्सिंगचा प्रादुर्भाव आपणाला दिसतोय, कारण इथं कोरोनाला आमंत्रण दिल्यासारखं आपणाला पाहतोय आपण. आज कोविड नाईन्टीनचं थैमान संपूर्ण जगभरात असून अशा सणासुदीवरती बंदी घालण्यात आली असून हा जो कार्यक्रम आहे किती योग्य अयोग्य आपण बघू शकाल. कारण आज ही आपल्याला जी गर्दी बघायला मिळते, आज तुम्ही माझ्या ह्या बाजूला बघत असाल, संपूर्ण जो गर्दी आणि परिसर तुडुंब भरलेला आपल्याला दिसतोय. आणि गर्दी एवढी असल्यामुळे हा कोरोनाचा जो वाढता प्रभाव खरंच याची लक्षणं वाढण्याची शक्यता असं म्हणायला लागत नाही.
दरवर्षीप्रमाणे या रायलादेवी तलाव परिसरामध्ये छठ पूजा आणि ते भक्त मंडळी सगळी आपल्या परिवाराच्या आरोग्यासाठी महिला भगिनी उपवास करत असतात आणि सूर्यास्त आज आणि उद्या सूर्योदयाच्या पूर्वी असं ते एक त्यांचं दरवर्षीचं कार्यक्रम असतो धार्मिक. कोविडचं संकट लक्षात घेता, कोविडची पार्श्वभूमी लक्षात घेता गर्दी होऊ नये यासाठी देखील ठाणे महापालिकेच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था नियोजन केलेलं आहे आणि पोलिसांनी देखील सर्व सहकार्य करून गर्दी होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नाही, परंतु साधेपणाने देखील या ठिकाणी ही त्यांच्या श्रद्धेचा विषय आहे. त्या श्रद्धेच्या अनुसरून या ठिकाणी जसं गणपती नवरात्रोत्सव सोशल डिस्टन्सिंग, मास्क घालून, अंतर सुरक्षित अंतर ठेवून जसे साजरे केले तसेच यावेळेस देखील राज्य सरकारच्या विनंतीला, आव्हानाला प्रतिसाद देऊन खूप मोठी गर्दी न करता प्रत्येक कुटुंबातली एक महिला भगिनी या ठिकाणी येऊन ह्या धार्मिक कार्यक्रम जो त्यांच्या कुटुंबासाठी आरोग्यासाठी दरवर्षी करतात तसा सुरक्षित अंतर ठेवून केलेला आहे.
आणि ठिकठिकाणी पण आपण केले जसं काय.
सर, यावर पण काही अ, काही राजकीय पक्ष यावर पण अ, हे करतायत, आरोप करत आहेत.
यामध्ये आणखी पण ठिकठिकाणी जसं गणपतीला आपण कृत्रिम तलाव करतो तसं देखील अनेक ठिकाणी म्हणजे गर्दी एका ठिकाणी होऊ नये म्हणून त्याची देखील कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे विविध ठिकाणी. त्याचबरोबर इथे देखील एका ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून अख्खा पूर्ण परिसरामध्ये हे कृत्रिम पाण्याचा तलाव स्रोत निर्माण केलेला आहे. त्यामुळे गर्दी होणार नाही आणि कोरोनाचं संकट देखील जे आहे त्याचा धोका होणार नाही.
सर सर अ, या या अ, छट पूजेसाठी देखील या कोरोनाच्या काळामध्ये मुंबई आणि ठाण्याने परवानगी नाकारली. त्यावर देखील काही राजकीय पक्ष म्हणजे भाजप जे आहे ते आरोप करत आहेत की मुद्दाम अ, हिंदू सणांना इथे डावललं जात आहे.
नाही, यामध्ये डावलण्याचा विषय नाही आहे. खरं म्हणजे लोकांच्या आरोग्याचा विषय आहे. आज कोविडचं संकट गेलेलं नाही आहे. आज आपण बघतोय गणपती, नवरात्रीत्सव यानंतर कोविडची संख्या वाढलेली आहे. आता दिवाळी गेलेली आहे आणि त्यामुळे आता आपण पाहतोय की हे नंबर वाढत आहेत. त्यामुळे याच्यामध्ये कुणी राजकारण करता कामा नये. सर्वांनीच मिळून या कोविडचा जो काही मुकाबला करायचा आहे एकजुटीने केला पाहिजे आणि हे कोविडचं संकट पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत या ठिकाणी सगळ्यांनीच सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदय आणि राज्य सरकार वेळोवेळी सूचना, वेळोवेळी आरोग्य लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने निर्णय घेते, त्याला सहकार्य सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे.